नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. गुलाबाला फुले येण्यासाठी आणि नवीन फुटवे येण्यासाठी कुठले खत द्यायचं आहे ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे बघा, हा गुलाब मी छोट्याशा कुंडीमध्ये लावलेला आहे आणि बघा त्याला किती सुंदर फुले आलेली आहेत. अशीच फुले पाहिजे असतील तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा बघा, हा माझा कटिंगपासून लावलेला गुलाब आहे आणि त्याला पण बघा किती सुंदर अशी फुले येतात. आणि जो गुलाब मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेला आहे तो पूर्णपणे सुकून गेलेला होता, थोडासा जिवंत होता आणि त्याला जसं खत दिलं तसं त्याला छान फुटवे आले नवीन आणि मस्त फुले पण यायला लागलेली आहेत. तुम्ही आता बघितलेलीच आहेत. आणि ती फुले तोडून झाल्यानंतर आपल्याला लगेच कट करून घ्यायचं आहे, म्हणजे अजून छान नवीन दुसरी फुले येतील. आणि इथे पहा, नवीन फुटवे येण्यासाठी आपल्याला कटिंग ही सर्वात महत्त्वाची आहे. इथे बघा, माझ्या गुलाबाला मी सुरुवातीलाच कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याला बघा आता छान नवीन फुटवे आलेले आहेत. बघा किती छान दिसतात फुटवे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्याकडे गुलाब असेल तर नक्कीच कट करा, म्हणजे त्याला नवीन फुटवे येतील. आणि आता आपल्याला बघायचं आहे कुठले खत द्यायचं आहे ते. इथे पहा, मी गांडूळ खत घेतलेलं आहे आणि ते आता आपल्याला झाडाला द्यायचं आहे. याच्याने खूप छान तुमचं झाड जर मरायला आलं असेल तर तेही जिवंत होईल असं हे खत आहे. आणि झाडाची छान ग्रोथ होते, नवीन फुटवे यायला मदत होते, म्हणून नक्कीच देऊन पहा. मी माझ्या भरपूर झाडांना हे वापरते आणि खूप छान याचा उपयोग होतो, म्हणून तुम्ही एकदा नक्की देऊन पहा तुमच्या गुलाबाला. आणि फुले येत नसतील तर नक्कीच फुले पण येतील आणि नवीन फुटवे सुद्धा येतील भरपूर आणि झाड खूप हेल्दी होईल. तुमच्या जर गुलाबाला फुले येत नसतील तर तुम्ही सुरुवातीला गुलाबाची कटिंग करा आणि नंतर त्याला खत द्या, म्हणजे असे छान नवीन फुटवे येतील आणि सगळ्याच गुलाबाला बघा कळ्या छान अशा येतील. म्हणून मी दिलेलं खत एकदा नक्कीच देऊन पहा, तुमच्या पण गुलाबाला छान फुले येतील. इथे पहा, इथे मस्त कळ्या आलेल्या आहेत बघा गुलाबाला. आणि बघा वर्षभर अशी छान याला फुले येतात. तुम्हाला मी मागे पण दाखवला होता हा गुलाब. आणि याला बघा किती छान नवीन फुटवे आलेले आहेत. याला सुद्धा मी गांडूळ खत दिलेलं आहे. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.